मैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला कोथिंबीर 10 ते 12 दिवस एकदम ताजी कशी राहील ते सांगणार आहे. इथे मी एकदम ताजी आणि गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. गावरान कोथिंबीर कशी ओळखायची तर ह्या कोथिंबीरीची पानं एकदम छोटी असतात आणि ह्या कोथिंबीरीला मध्ये मध्ये अशी फुलं आलेली असतात आणि ह्याचा वास खूप छान येतो ह्या कोथिंबीरीचा. तर अशी जर कोथिंबीर असेल तर ती गावरान कोथिंबीर म्हणून ओळखायची. आता ही कोथिंबीर मी एका पातेल्यात घालून पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. ही पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि चाळणीत काढून घ्यायची आहे. जोपर्यंत आपलं पाणी स्वच्छ येत नाही तोपर्यंत कमीत कमी 3 ते 4 वेळा ही कोथिंबीर धुवायला लागते. ही कोथिंबीर मी पाणी स्वच्छ येईपर्यंत 3 ते 4 वेळा पाण्यातून काढून घेतलेली आहे. कोथिंबीर जास्त वेळ पाण्यात घालून ठेवायची नाहीये. लगेच धुवून 3-4 वेळा पाणी बदलून चाळणीत घालून एक 5 मिनटं ठेवायची आहे, म्हणजे त्यातलं सगळं पाणी खाली पातेल्यामध्ये पडेल. आता ही कोथिंबीर एका स्वच्छ नॅपकिनवर आपण एक 5 मिनटं पसरून ठेवायची आहे, म्हणजे त्यातलं जे जादाचं पाणी असेल ते सगळं निघून जाईल. आता आपली कोथिंबीर ठेवून 5 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण ही कोथिंबीर एका घट्ट झाकण असलेल्या डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. इथे मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे, खाली टिश्यू पेपर घातलेला आहे, त्याच्यामध्ये ही कोथिंबीर आपल्याला भरून ठेवायची आहे. कोथिंबीर डब्यात भरून झाल्यानंतर मी वरून परत एक टिश्यू पेपर घालणार आहे आणि मग डब्याचं झाकण घट्ट लावून हा डबा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कोथिंबीर डब्यात भरताना ती ओलसरच असते, तशीच ती आपण डब्यामध्ये भरायची आहे आणि डबा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. कोथिंबीर ओलसर असली तरी काहीही होत नाही, ती तशीच्या तशीच छान राहते. इथे मी 8 दिवसापूर्वी ह्या डब्यामध्ये कोथिंबीर ठेवली होती, तर ही कोथिंबीर आता कशी आहे ते बघूयात. 8 दिवस झालेले आहेत ह्या कोथिंबीरीला ठेवून, अजूनही एकदम मस्त ताजी तशीच्या तशी कोथिंबीर आहे. सध्या उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्याच्या दिवसात कोथिंबीर खूप महाग होते आणि जास्त टिकत नाही, पण जर अशा प्रकारे ठेवली तर तुमची कोथिंबीर खूप छान राहील. आपण ही कोथिंबीर एकदम स्वच्छ धुतलेली असल्यामुळे भाजी आमटीत घालताना आपल्याला परत धुवायची गरज देखील नाही. अशा पद्धतीने कोथिंबीर ठेवलीत तर खूप छान राहते, वाया जात नाही. आपल्याला एकदम ताजी आणि छान कोथिंबीर वापरायला मिळते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.